Sai Chaitanya paramedical college लेकर आया है पैरामेडिकल काउंसिल और सरकारी नौकरियों के लिए उपयोगी पाठ्यक्रम। EMLT, radiology technician, health sanitary inspector में एडमिशन जारी है। हमारा पता याद रखें, Sai Chaitanya paramedical college, Ruby CT scan के ऊपर, मोची कॉर्नर, कैंप रोड, मालेगांव.
मुलींच्या जन्मदरातील लक्षणीय घट, त्यातच वधूपित्याच्या वाढत्या अपेक्षा, अटी शर्तींमुळे विवाह इच्छुक तरुणांना मुली मिळणं दुरापास्त झालंय. अनेक उपवर तरुणांनी वयाची 35शी ओलांडूनही विवाह झाला नाहीये. नाशिकच्या येवल्यातील स्वामी गिरे या विवाह इच्छुक तरुणानं हातामध्ये फलक घेऊन मार्मिक पद्धतीनं व्यथा मांडून या ज्वलंत प्रश्नाकडे लक्ष वेधलंय. स्वतःचा मुलगा 12,000 रुपये पगारानं दुसऱ्याच्या हाताखाली कामाला जातो, मात्र जावई पाहिजे 60,000 रुपये पगाराचा. वाह रे दुनिया, अशा आशयाचा मजकूर लिहिलेला फलक स्वामी गिरे तसंच त्याच्या तरुण मित्रांनी येवल्याच्या भर आठवडे बाजारात फिरून विवाह इच्छुक तरुणांची व्यथा मांडली.
कारण की ना आपण मुली बघायला जातो, मुली आपल्याला बघायला येतात, तर मुलीवाल्यांची अपेक्षा काय असते आपल्याकडे की तुमचा मुलगा आम्हाला 60,000 रुपये, लाख रुपये पेमेंटवाला पाहिजे, स्वतःचं घर पाहिजे, स्वतःचं काहीतरी वेल सेटल मुलगा पाहिजे आणि स्वतःचा मुलगा तर दुसरं हा सरकारी नोकरीवाला पाहिजे. आणि हातावरच्या माणसाने काय करायचं मग? ज्याला 10-15 हजार रुपये पेमेंट आहे त्यांनी काय करायचं? तुमचा मुलगा पण जातो दुसरीकडे कामाला 10-15 हजारनी, मग त्याला मुलगी पाहिजे वेळेस तुमचं काय म्हणणं राहील? समोरच्या मुलीवाल्यांचं पण हेच म्हणणं राहील ना का तुमच्या मुलं आम्हाला लाख रुपये पेमेंट पाहिजे, मुलाला मुलगा वेल सेटल पाहिजे, सरकारी नोकरी पाहिजे. मग तुम्ही कशाला अपेक्षा करताय? हा? काय? स्वतःचा मुलगा 12,000 रुपये पगाराने दुसरीकडे कामाला जातो आणि तुम्हाला जवळ कुठला पाहिजे? 60,000 रुपये पगारवाला. वा रे दुनिया.
या अनोख्या फलकानं नागरिकांचं लक्ष वेधलंय. या फलकानं अनेकांचं मनोरंजनही झालं. स्वामीने समाजातील वास्तविकता मांडली म्हणून त्यास धन्यवादही देण्यात आले. News bureau, KASMADE update, Yeola.